मुळात या विजयाचं वर्णन जे आहे, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश अशा शब्दात करावं लागेल. शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणानं, चंदूभाऊंच्या धनुष्यबाणानं वेध घेतलाय तो मुक्ताईनगरच्या हुकुमशाहीचा, वेध घेतलेला आहे तो मुक्ताईनगरच्या घराणेशाहीचा आणि मुक्ताईनगरच्या दबंगशाहीला आज आम्ही अस्ताला पोहोचवलेला आहे. खरं म्हणजे आज जो हा दैदित्यमान विरो जो विजय झालेला आहे मुक्ताईनगर ते मुंबई, तर हा आमच्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं हा विजय झालेला आहे. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, आमच्या शिंदे साहेबांनी कल्पवृक्षाखाली बसून आणि महाराष्ट्राचं हित चिंतावं, गरीबाचं कल्याण करावं या विचारानं प्रेरित होऊन लाडकी बहीण ही योजना समोर आणली आणि आमच्या रेणुका देवी स्वरूप या भगिनींनी जे आशीर्वाद दिलेले आहे शिंदे साहेबांना, चंदूभाऊंना, तर संपूर्ण राज्यभर झालेला विजय हा त्याचा परिपाक आहे असंच म्हणावं लागेल. आज चंदूभाऊंनी मुक्ताईनगर येथे शिंदे साहेबांच्या मदतीनं एम I D सीची स्थापना करण्याचं ठरवलेलं आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी जमिनीची अलॉटमेंट सुद्धा झालेली आहे आणि नजीकच्या भागामध्ये या भागामध्ये एम I D C सुरू होणार हे नक्की झालेलं आहे. बोदवड परिसर सिंचन योजना की जी पाच तालुक्यांच्या शेतकऱ्यांचं उज्ज्वल भविष्य करणारी योजना आहे, त्याला सुद्धा आता चंदूभाऊंच्या विजयाच्या निमित्तानं, युती सरकारच्या विजयाच्या निमित्तानं मोठी चालना मिळणार आहे.
या संदर्भात मी लाडली बहीण योजना, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, मित्रपरिवार आणि भाऊसोबत जुळलेले असंख्य शिवसैनिक, शेतरस्त्याचा त्यांना फायदा झालेला आहे, त्यांनी विकास कामं केलेले आहे आणि आईच्या पुढेही भाऊंच्या हातून असेच चांगले कामं होतील अशी अपेक्षा आम्ही मतदारसंघाच्या वतीनं बाळगतो. आणि बारा बलुतेदार अठरा पगड जाती, भीम शिव शिवसैनिक भीम शिवसैनिक हे सर्व भाऊच्या पाठीशी होते. त्याच्यामुळे सर्वांचा, सर्व शेतकरी, सर्वसामान्याचा हा विजय आहे. घराणेशाही आणि धनशक्ती हे लोकांनी नाकारलेली आहे, त्यांनी त्यांचा पराभव मान्य केलाच पाहिजे आणि जर नाही केला तर आम्ही उत्साहात सगळं जण तो पराभव दाखवून देऊ.
एक्झिट पोलचे कौल कौल जरी दाखवले तरी चंद्रकांत पाटील साहेब यांचा विजय म्हणजे हा सामान्य जनतेचा विजय आहे. त्यांनी केलेली विकास कामे, शेती रस्ते, लाडकी बहीण यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. प्रत्येक गावातील प्रस्थापितांच्या विरोधातील हा विरो- विजय आहे.
काय अपेक्षा आहे भाऊंनी आता याच्या पुढे कसं काम करावं?
भाऊंनी जे शेती रस्ते आणि जो विकास अविरत चालू केलेला आहे तो विकास अविरत चालू ठेवावा एवढीच अपेक्षा आहे आणि सामान्य जनतेची जे नाळ जोडलेली ते कायम ठेवावी.
आज जनतेने हा भाऊले मोठा कौल दिलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला भाऊंनी मान्य केलेलं आहे आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहून शिंदे साहेबांनी भाऊच्या पाठीशी मोठं पाठबळ दिलेलं आहे आणि शिंदे साहेब आता भाऊंच्या पाठीशी नेहमीपणाने खंबीरपणाने उभे आहात. तो बोदरचा प्रश्न असेल, प्याच्या पाण्याचा, शेतीचा, सगळे काम भाऊ आता मोठ्या गतीने मार्गाला लावणार आहे आणि भाऊंना मंत्रीपद मिळणारच आहे, त्यात कुठली शंका नाही. संत गजानन महाराज या कृपेने मी दोन हजार तेवीस मध्ये एक दहा बाय दहाचं बॅनर टाकून दिलेलं आहे आणि छापलेलं आहे आणि आत्मविश्वासानं मी भाऊंना सांगितलं होतं की भाऊ तुमचा दणदणीत विजय असं बॅनर मी लिहून दिलेलं आहे.
आले किती गेले किती उडाला भरारा, चंद्रकांत नावाचा रे अजूनही दरारा. हादरून गेले खळसे त्याला राहिलं नाही भान, एक मुखान बोला आपल्या हाती धनुष्यबाण. येऊ द्या की जाऊ द्या की, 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 संकटे हे भारी, संकटे हजारी, तीस वर्ष वाया गेली झाला सत्यानाश. येऊ द्या की जाऊ द्या की, संकटे हजारी, गिरीश भाऊ पाठी राखे एकच लय भारी. हातबल झाले खळसे आपला विकून इमान, एक मुखान बोला हाती आपल्या धनुष्यबाण. दिसतो का विकास, तीस वर्ष वाया गेली झाला सत्यानाश. गब्बर झाला खळसे जनतेला धनु लुटून धनवान, एक मुखान बोला आपल्या हाती धनुष्यबाण. हे बघा, या मतदार मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये ही लढत अतिशय चुरशीची होईल असं वाटत असताना चंदू भाऊंचे विकास काम हेच नजरेसमोर जनतेच्या नजरेसमोर राहिलेले असून म्हणून त्या जनतेने त्यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून चंदू भाऊंनी जो विकासाचा आराखडा जनतेसमोर मांडला त्याचाच हे फळ त्यांना मिळालेलं आहे. म्हणून जनतेने अतिशय उत्साहाने भरभरून त्यांना प्रेम दिलेलं आहे. आणि ज्या खळसेंचा हा बालेकिल्ला होता त्या बालेकिल्ल्याला चंदू भाऊंनी सुरुंग लावून उद्ध्वस्त करून टाकला. म्हणून येत्या तीस येत्या तीस वर्षामध्ये चंदू भाऊंशिवाय आता पर्याय नाही आणि भीमशक्तीची ताकद सर्व जोशपणे चंदू भाऊंच्या पाठीशी राहील ही मी ग्वाही देतो. आणि यापुढे चंदू भाऊ आणि चंदू भाऊ फक्त एकच चंदू भाऊ, एक दिसतो फरक चंदू भाऊ परत दिसतो फरक चंदू भाऊ फरक.